काय मला सतरा वेळ पैसे मागते काय माहित. कशाला कशाला पाहिजे तुला पैसे? नाही सांग कशाला पाहिजे? कोणता डे? अच्छा tuza hagaycha mutaycha day aala nahi ka? तुमचा प्रेमाचा दिवस, bapacha day kadhi celebration kelayka का? माझा डे सेलिब्रेशन केलाय का कधी? एखादी टिकली तरी घेऊन आलास का? आमच्या सोड स्वतःचा डे सेलिब्रेशन केलाय का? हा तुझा बाप माझ्यासाठी दहा रुपयाचा गजरा जरी आणत असला तो माझ्यासाठी दहा हजाराचा गजरा असतो. हा एखाद्या पोरीला फिरवायचं म्हटलं ना तर तुझ्या ढुंगणाच्या पॅन्टीच्या खिशात थोडेफार पैसे असले पाहिजे. मला तर त्या पोरीचं लईच दुष्काळात नशीब वाटतंय मेल्या. उठ इथनं नाही तर घालीन लात. हॅलो, लोन पाहिजे ना? लोन मला पाहिजे पाहिजे लोन मेल्या तू असं दे की अंबानीचं घर आलं पाहिजे, त्या घरात शाहरुख खान भांडी धुत दिसला पाहिजे. नाही पटत ना तुला माझं बोलणं? तसंच मला पण तुझ्या लोन बद्दल काही पटत नाही. ऑलरेडी डोक्यावर एवढा कर्ज आहे माझ्या की ते फेडत फेडत पार डोक्यावरची केस पिवळी झालीत, घरात फाशी घ्यायची वेळ आली, त्यात तू सतरा वेळेस फोन करून म्हणतोय लोन पाहिजे का लोन पाहिजे. जखमेवर मीठ चोळल्यासारखंच झालं की मेल्या. परत फोन करू नकोस, नाही तर तुझा तर काही खरं नाही कुत्रा मेला. तू ठेव. हॅलो, अहो मी काय म्हणते, तुम्ही तुमची तंबाखू आणि गुटखा घरीच विसरलात. अहा तुम्ही नका येऊ, मी नाम्या भाऊजींकडे पाठवते. बरं ऐका ना, दारू जास्त प्या पण कमी पिऊ नका, घरी डुलत डुलत आलात तरी चालेल. <laughs> आता ग बया, बायको नाही काळजी करणार मग काय बाजूची. <laughs> बरं चला चला, आता एन्जॉय करा तुम्ही, मी ठेवते हा. या. बर संगीता, हॅलो, हा संगीता, माझ्या नवऱ्याने मला तीन लाखाचं गंठन केलंय, दोन फ्लॅट माझ्या नावावर केलेत. आत्ताच जळून जळून मरू नकोस, उद्या माझ्या फ्लॅटची पूजा आहे, प्रसाद खाऊन मर. ठेवते हा, बाय. बोल पटकन बोल, मला लय काम आहेत. भाजीला काय बनवलंय? कारल्याची भाजी मेल्या, खायची तर खाण्या तर उडत जा. अह मला पगार झाला. दारू मध्ये काय घेणार, सोडा का स्प्राईट? सोडा आणून ठेवते. बरं ऐका ना, चखण्याला काय चिकन ग्रेव्ही बनवू का? तुम्हाला लय आवडती ना. बरं ऐका ना, बसनी नका येऊ हं, रिक्षानी या, लवकर घरी येणार. ठेवते हा. अगं बाई, ननंदबाई. हॅलो, हा ननंदबाई, घरी कोणीच नाही, दादा दहाव्याला गेलेत, आई शेतात गेली, पोरं शाळेत गेले, नवरा लग्नाला गेला आणि मी स्वर्गात गेली. न- नाही नाही नाही, मला असं म्हणायचं होतं की एखादा रविवार जरा सासू सासऱ्यांसोबत पण सेलिब्रेशन करायचा. दर रविवारी इकडं माहेरी येऊन तुला बोर नाही होत का? <laughs> हॅलो हॅलो. ब- तुमचं मस्त आहे, teddy day, chocolate day, kiss day, hug day, आमका डे न फलाना डे. आमच्या नशिबात तसं नाहीये. आमच्या नशिबात गल्लास दे, सोडा दे, दारू दे, टाकू दे, पिऊ दे आणि झोपू दे. मग काय करणार बाई, आमची म्हातारी म्हटलेली दिल्या घरी सुखी राहायचं. मग काय आता मन मारत जगत असलं तरी सुखीच म्हणायचं. <laughs> बरं मला लई काम आहेत, मी तुझ्याशी नंतर बोलते. हॅलो, कुठं मेलायस? आत्ताच्या आत्ता घरी ये आणि तुझ्या आईला सांग एवढ्या थंडीत मी काय भांडी घासणार नाही. नाही म्हणजे मला तुझ्या आईचं लॉजिकच कळालेलं नाहीये. तिचं म्हणणं असं आहे, भांडी आणि किचन संध्याकाळी धुवून ठेवायचे कारण की घरात लक्ष्मी येते. नाही म्हणजे ह्याच लक्ष्मीला नको नकोसं झालंय या घरात. बाहेरची लक्ष्मी कधी यायची? घरच लागले ढिकाला. पैशाची लक्ष्मी काही मला लांब लांबून दिसेना. अहं, आत्ताच्या आत्ता ये, नाहीतर काही तुझं काही खरं नाही. तूच भांडी घास मेला, मी चालली झोपायला. हा. हॅलो, हा बोल मेल्या. आई आई काय पुढं बोल, तोंडात काय घातले? परत भांडणं केली? वा वा. नाही म्हणजे मी तुला शाळेत याच्यासाठी नाही घातलंय की तू दररोज भांडणं कर आणि घरी फोन कर. हा कोणता तो आमुषाचा दिवस होता ज्या दिवशी मी तुला जन्माला घातलंय. आम्ही पण लय शाळा शिकलो, आमची पण लय लफडी होती, पण घरापर्यंत फोन करायची कधी वेळ नाही आली. तुझ्या अंगात मस्ती, बाकी काही नाही. तुझ्या ढुंगणात दम नाही तर भांडणं करायचीच नाही. नाही तू आज ये, आज तुझा काही खरं नाही. आज तर तू मेला. हॅलो, घरचा रस्ता दिसतो का नाही का मी येऊ तुला दाखवायला? नाही म्हणजे मला हे कळत नाही, संध्याकाळ झाली अजून तुझा आत्ता पत्ता नाहीये. विसरला बिसरला तर नाही ना तुझं लग्न झालंय म्हणून? अहं, तसं काय असेल तर सांग मला, नाही तर तुझ्या पण गळ्यात एखादं मंगळसूत्र टाकायला, म्हणजे तुझ्या लक्षात राहील की तुझं लग्न झालंय म्हणून. माझ्या बापाने तुझा भिकारडं तोंड बघून हुंडा नव्हता दिलेला, माझा विचार करून दिलेला. तुला जर मला खुश ठेवता येत नसेल, वेळ देता येत नसेल तसं सांग मला, नाहीतर मला माझा हुंडा परत कर. माझ्या आईबापांनी जेवढा लग्नात खर्च केला होता तो सगळा परत कर आणि तू तुझी काशी कर आणि मला काय पैसे.